हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप जणांचे प्रॉब्लेम असतात. हात, पाय, मान, ढोपर, कोपर खूप काळे होतात. किती काळजी घेतली तरी तो काळेपणा जात नाही. शेवटी आपण पार्लरमध्ये जातो, उपाय करतो, पैसे वाया घालवतो, तरीसुद्धा काही फायदा होत नाही. तर घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीने घरातल्या किचनमधल्या साहित्याचा वापर करून आपण आपल्या पायांवरती पडलेले काळे डाग, मानेवरचे काळे डाग, कोपर, ढोपर, आणखी चेहऱ्यावरती जरी काळे डाग असतील तर ते घालवण्यासाठी आज मी तुम्हाला एक छान अशी होम रेमेडी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आता इथे मी पायापासून सुरुवात केली. कोमट पाणी घेतलंय. एका मोठ्या टपामध्ये कोमट पाणी घ्यायचं. आरामात ही प्रोसेस करायची आहे. 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये पाय ठेवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोमट पाण्यामध्ये पाय ठेवून काळे डाग जाणार आहेत का? तर जाणार नाहीत, पण एक मदत होऊ शकते. 15-20 मिनटं पाण्यामध्ये पाय ठेवल्यानंतर जी डेड स्किन झालेली असते, मृत त्वचा असते, तर ती नरम पडायला लागते. दुसरी गोष्ट म्हणजे रक्तप्रवाह चांगला होतो, ज्यामुळे त्वचेतील पोषण सुधारते आणि त्वचा निरोगी होते. तसं धूळ मिट्टी ही निघण्यास मदत होणारच आहे. जो आपण स्क्रब करू तर ते स्क्रबला इझी जाणार आहे. जर पाण्यामध्ये तुम्ही पाय ठेवले तर तिथली त्वचा मऊ होते. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे फंगल इन्फेक्शन जर काही झालं असेल तर त्याच्यापासून बचाव होतो. त्वचा मऊ, स्वच्छ आणि त्वचेतील थकवा कमी होतो. म्हणून ना हातापायावरती ज्यावेळेस होम रेमेडी ट्राय करत असाल ना त्यावेळेस सुरुवातीला 10 ते 15 मिनटं कोमट पाण्यामध्ये हातपाय ठेवायचे आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची. तर आता इथे होम रेमेडी मी तुम्हाला दाखवते. जे मानेवरचे काळे डाग, हात, पाय, कोपर, ढोपर हे जे काळे झालेले असतात ना, तर त्याच्यावरती ही होम रेमेडी भरपूर फायदेमंद होणार आहे. नक्की ट्राय करा. एकदा करून होणार नाही आहे, नाहीतर लगेच कमेंट येईल की ताई आम्ही केलं आमचं नाही झालं. रेग्युलर ट्राय करा. इथे मी शॅम्पू घेतला आहे, कोणताही शॅम्पू घेऊ शकता. आता माझ्याकडे सनसिल्क होता त्याच्यामुळे तो घेतला आहे आणि मी सोडा घेतला आहे. सोडा नसेल तर तुम्ही इनोसुद्धा घेऊ शकता. लिंबू भरपूर महत्त्वाचं आहे, लिंबू घ्या. आणि जर लिंबू वापरत असाल, शॅम्पू वापरत असाल तर ही रेमेडी चेहऱ्यावरती अप्लाय करायची नाही. मान, ढोपर, कोपर आणि पाय याच्यावरती अप्लाय करायची आहे. तर लिंबू इथे मी 2 लिंबू घेतलेत आणि 2 चमच बेकिंग सोडा घेतलाय. त्याच्या आधी 1 रुपयाला जो शॅम्पू मिळतो तर तो घेतला, तितका पुरेसा आहे. आता शॅम्पूने काय फायदा होणार आहे तर त्वचेवरील तेलकटपणा आणि जी घाण असते तर ते निघण्यास मदत होते. म्हणजे केसांना जरी तुम्ही शॅम्पू लावलात ना तर शॅम्पूचा केसांसाठी सुद्धा फायदा काय असतो तर क्लीन करण्यासाठी, फक्त स्वच्छ करण्यासाठी, नाही तर केस वाढवण्यासाठी, केस घनदाट होण्यासाठी शॅम्पूचा उपयोग होत नसतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं.
तसंच त्वचेवरती सुद्धा. आणि मेन पुढची गोष्ट घेतली, प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असणारी कॉफी. आणि ही रेमेडी ना सगळ्यांच्या घरामध्ये साहित्य असेल तेच साहित्य मी वापरून ही रेमेडी तयार केली. खूप साऱ्या रेमेडी आहेत, पण आज मी म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या वस्तू असतील ना त्याचा वापर करून रेमेडी बनवली आहे. म्हणजे व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही इझिली ट्राय करू शकता. आता इथे मी माझी मान दाखवते. मी घरीच असते, त्याच्यामुळे ना माझ्या मानेवरती काळे डाग वगैरे नाही आहेत किंवा पायावरती सुद्धा नाही आहेत. पण सांगू का, होते ज्यावेळेस मी शाळेमध्ये जायची ना त्यावेळेस माझी मान काळी होती, पाय काळे असायचे. आणि तुम्हाला सांगू का, दोन कलरमध्ये म्हणजे चप्पल जितकी पाय कवर करायची ना तर तितके गोरे पाय असायचे. आणि उन्हामध्ये संपर्क आल्यानंतर किंवा धूळ मिट्टीमध्ये आपले पाय गेल्यानंतर ती जी ओपन त्वचा असायची ना तर ती काळी किंवा लालसर अशी झालेली दिसायची. म्हणजे दोन कलर, घरी आल्यानंतर दोन कलर पायाचे दिसायचे. पण आपण शाळेमध्ये असताना इतका लक्ष देत नाही किंवा आई-वडिलांनासुद्धा इतका टाईम नसतो की पाय घासण्यात इतका वेळ ती लोकं देऊ शकतात, नाहीच. आणि सांगू का, मानसुद्धा काळी, म्हणजे उन्हामध्ये गेल्यानंतर मानसुद्धा काळी दिसायची. आणि खास करून ना हे जे काळेपणा आहे ना तर तो आपल्या मुलांमध्येच दिसतो बघा. त्यांचे कोपर किंवा ढोपर हे काळे झालेले दिसतात, पडतात मुलं, ढोपराला लागतं, कोपराला लागतो, ते डाग राहतात आणि स्किनपेक्षा वेगळं दिसायला लागतं. मोठ्यांचंसुद्धा तसं असतं. तर सांगू का हे का होतं, एकतर आपण काळजी घेत नाही. जितकी काळजी आपण चेहऱ्याची घेतो ना तितकी ढोपर, कोपर, पाय आणि हात याची आपण घेत नाही किंवा मानेची. तर ती काळजी रेग्युलर घेतली पाहिजे. आणि काळजी न घेतल्यामुळे तिथे धूळ, मळ असा जमा होतो आणि आपल्या रेग्युलरच्या स्किनपेक्षा तिथली स्किन वेगळी दिसायला लागते. पुढचं महत्त्वाचं कारण असू शकतं तर ते म्हणजे हार्मोन्स बदल. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा नाकावरती, मानेवरती, चेहऱ्यावरती काळे डाग येतात, भरपूर बदल होतो. आता मी ज्या वेळेस प्रेग्नेंट होती ना त्यावेळेस माझे पाय भरपूर काळे व्हायचे आणि काही दिवसांनी जायचे सुद्धा, किंवा हातावरची बोटं असतात ना तर त्यातले जो मधला भाग असतो तर तो सुद्धा ना काळा होतो, परत व्हाईट होतो, असं चेंजेस होत राहतात. तर ते हार्मोन्स बदलमुळं होऊ शकतं. आणि पुढचं म्हणजे जास्त उन्हामध्ये आपण गेल्यानंतर काळजी न घेतल्यामुळे आपले पाय, मान, कोपर, ढोपर हे काळे होतात. म्हणून उन्हामध्ये जाताना सनस्क्रीन चेहऱ्यावरती लावायला विसरू नका. आणि पुढची गोष्ट म्हणजे स्किन जितकी कव्हर करता येईल ना तितकी कव्हर करायची. आता ही जी होम रेमेडी तयार केली तर ती मी आधी माझ्या मानेवरती ट्राय केली, हाताचे जे कोपर असतात त्याच्यावरती ट्राय केली, ढोपरांवरती सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि आता मी माझ्या पायांवरती ट्राय करते. तर हे जे पायाचे कोपर दिसतात ना हे माझे प्रेग्नन्सीमध्ये भरपूर काळे व्हायचे. रुद्रा बोलायचे, मम्मी हे काय झालंय तुला नक्की? पण ते काही दिवसांनी जायचे आणि परत यायचे, पण आता नाही आहे, आता पूर्णपणे गेलेत.
आणि असं काही ना काहीतरी प्रेग्नन्सीमध्ये बदल होत राहतो, घाबरायची काही गरज नाही. कारण का मला एक कमेंट आली होती, ताई माझ्या प्रेग्नन्सीमध्ये चेहऱ्यावरती काळे डाग वगैरे आलेत. तर ह्या अशा होम रेमेडी तुम्ही ट्राय करत राहा, काही साईड इफेक्ट नाही आहे, उलट तुम्हाला फायदाच मिळेल. आता मी ना ही रेमेडी माझ्या हातावरती अप्लाय करते, तर हाताच्या बोटांचे जे मध्य भाग असतो ना, तर तिथे सुरकुतल्यासारखं दिसतं. तर ते का दिसतं सांगू का? व्हिटॅमिन डीची कमतरतामुळे. आणि आता लहान मुलांना व्हिटॅमिन डी चालू केलं का, तर हे जे बोटं काळी होतात, बोटांचे मधला भाग किंवा नखांच्या तिथला भाग हा काळपट पडतो, त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी सिरप लहान मुलांना चालू केला आहे. तुमच्या घरात सुद्धा लहान मुलं असतील तर वर्षभर व्हिटॅमिन डी सिरम द्या, भरपूर फायदेमंद आहे. मी आता माझ्या सात्विकला देते. डॉक्टरने सांगितलं होतं की आपल्या टायमाला व्हिटॅमिन डी नसल्यामुळे आपली ही बोटं अशी काळी किंवा सुरकुतल्यासारखा बोटांचा मधला भाग दिसतो, तर हे कारण असतं. म्हणून जितकं व्हिटॅमिन डी घेता येईल, ऊन घेता येईल तितकं घ्या. खाण्यामध्ये व्हिटॅमिन डी याचा वापर असणारे पदार्थ खा. आता हे सगळं अप्लाय करून झाल्यानंतर स्वच्छ धुवा, आंघोळी करा. आठवड्यातून 3 ते 4 वेळा ही रेमेडी तुमच्या हातावरती, पायावरती, ढोपर कोपर, मानेवरती ट्राय करा. आणि हे ट्राय करून झाल्यानंतर मॉइश्चरायझर करायला विसरू नका. मग फक्त खोबरेल तेलाचा वापर करा, सगळीकडून मसाज करा, खूप छान फरक वाटतो. स्किन एकदम मऊ मुलायम झालेली असते. सोड्यामुळं काय होतं माहिती आहे का, छान असं स्मूथ स्क्रबिंग होतं आपल्या हात, पाय, मान, ढोपर कोपरवरती. त्याच्यामुळे आठवड्यातून 3-4 वेळा जरी ही रेमेडी ट्राय केली तरी त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि लहान मुलांवरती सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, म्हणजे शाळेला जाणाऱ्या मुलांवरती. व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितलं, चेहऱ्यावरती ही रेमेडी अप्लाय करू नका. आणि जर अप्लाय करायची असेल तर शॅम्पू नका वापरू. लिंबूसुद्धा वापरले तर लिंबामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग एजंट असतो, त्याच्यामुळे मृत त्वचा काढण्याचं काम ह्या लिंबामुळे होतं. ड्राय स्किन असेल तर लिंबू नका वापरू, ज्यांना सूट होत असेल त्यांनी लिंबाचा वापर करा. आपण या रेमेडीमध्ये कॉफीसुद्धा वापरले आणि कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट तसंच कॅफीन त्वचेला नवेपण देतात, त्वचेची चमक वाढवतात आणि त्वचा टाईट करतात. त्याच्यामुळे ही पैसे फ्री होम रेमेडी नक्की ट्राय करा. आठवड्यातून 3 ते 4 वेळा ट्राय केले तरी चांगला फायदा होईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.